अंतरपाट छोट्या पडद्यावरची ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून नुकतंच या मालिकेचं शीर्षक गीत प्रेक्षकांच्या भेटीस आलंय. सोशल मीडियाच्या पेजवर सध्या हे गाणं प्रदर्शित झालं असून हे गाणं ऐकता क्षणी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान नक्कीच निर्माण करेल. दोन मनाच्या दोन दिशा अनेक हळवी वाट असे या गाण्याचे बोल आहेत. या शीर्षक गीताला प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसाद सध्या सोशल मीडियावर मिळतोय. यात गौतमीच्या चेहऱ्यावरील आनंद खूप काही सांगत आहे, तर क्षितिजच्या मनात घालमेल सुरू असलेली दिसतीये. काय असेल क्षितिजच्या मनात, का आणि कशासाठी असे टोकाचे पाऊल उचलले असेल, असे अनेक प्रश्न या शीर्षक गीत पाहून प्रेक्षकांच्या मनात येणार. पण याचं उत्तर आपल्याला लवकरच मिळणार आहे. प्रसिद्ध गायक रोहित राऊत आणि सावनी रवींद्र यांचे मधुर आवाजाने हे गीत अगदी श्रावणीय बनले आहे. निषाद गोलंबरे यांनी या गीताला सुरेल संगीत दिले असून वैभव जोशी याच्या अत्यंत भावपूर्ण शब्दांनी हे गाणे सजले. या गीताने नक्कीच प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळं स्थान नक्कीच निर्माण झालं असणार आहे. अंतरपाट मालिकेबद्दल अधिक उत्सुकता नक्कीच निर्माण देखील झाली असेल. अंतरपाट या मालिकेच्या शीर्षक गीताने प्रेक्षकांच्या अपेक्षा अधिक उंचावल्या असून रसिक या मालिकेची आतुरतेने नक्कीच वाट पाहत असतील. शीर्षक गीताच्या माध्यमातून प्रेक्षकांना कथानकाची भावनिक आणि प्रवासाची थोडीफार झलक पाहायला मिळाली. ही मालिका दहा जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे गाणं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.